भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्ते राज्यपाल केंद्रीय मंत्री खासदार आमदार यांच्याच मार्फत कायम छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होतो कुठेतरी काहीतरी वेगळं काळ वगैरे बोललं जात आणि आज काय तर भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड्यात घातला आणि त्यांच्या माथ्यावर जिरेटोपोवर भारतीय जनता पार्टीची टोपी घातली छत्रपती शिवाजी महाराज तुमचे काय कार्यगे करते आहेत का पण एवढं करण्याची हिंमत तुमच्यातनं येते कुठून जर दिल्लीतनं येत असेल तर दिल्लीलाही शिवाजी महाराजांनी झुकवलं होतं त्याप्रमाणे महाराष्ट्राने कायम या दिल्ली शहरांची उघडणी केलेली आहे आजही शिवसेना पुणे शहराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांना झालेला अवमान हा आम्ही खोडून काढला आहे त्यांचा जय कायम आहे आणि कायम राहणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना कायम करतायत त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो पण एक खमक्या दम देतो की कायम वारंवार होत राहिलं पुणे शहरातही पुणे महानगरपालिकेमध्ये हाच अवमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपंजनच्या वेळी झाला होता ते कमी की काय म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा हे अवमान होत सहन केले जाणार नाहीत एक चांगल्या प्रकारचा दम म्हणून सांगतो की ही डेअरिंग तुमची बंद करा तर तुमच्या घरात घुसून ठोकू रस्त्यावर पळता भुई थोडी करू आता अवमान आम्ही सहन करणार नाही मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्यपालांपासनं की आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायची यांची श्रंखला चालू झालेली आहे वास्तविक आता महाराष्ट्रात शंड नाही आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवण्यासाठी हा महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी हा खऱ्या अर्थानं जागा झालेला आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजला आणायचं देवदेवतांना आणायचं दिल्लीमधला प्र प्रसंग तर तुम्ही बघित असाल कालचा ज्या पद्धतीने आर एस एसच्या कार्यालयासाठी पार्किंगसाठी चौदाशे वर्ष पूर्वीचं जुनं मंदिर हे पाडण्यात आलेलं आहे मुळामध्ये हे आबारीचं सरकार हे पुन्हा परत यायला लागलेलं आहे म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना भारतातल्या लोकांना आव्हान करतो की यांची नांगी वेळवेळेस ठेसली पाहिजे तरच खऱ्या अर्थानं हिंदुत्व सरकार हे या भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये राहील